महाराष्ट्र शासनाने केलेली विविध स्थळांवरची बंदी आणि पर्यटकांची गर्दी या दुहेरी संकटातून वाट काढत मी आलेलो आहे या निर्मनुष्य असलेल्या धबधब्याला भेट द्यायला.
कितीला आहे?
आपल्या अहिल्यानगरमधील Bhandardara येथील धबधबे निसर्गाच्या उदारतेतून एका मंत्रमुग्ध करणाऱ्या प्रवासावर आपल्याला घेऊन जातात. मागील भागात तुम्ही बघितलं की कसं आपण वसुंधरा आणि नेकलेस वॉटरफॉलला भेट दिली. आता आपण पुढचा प्रवास सुरू करणार होतो. Ratanwadi जवळ असलेल्या या रमणीय ठिकाणी आम्ही मोहक आकर्षणांच्या शोधात होतो. भाऊराव दादांच्या ह्या स्टॉलवर नाश्त्याची आणि चहाची उत्तम सोय झाली. वसुंधरा धबधब्यावरून रतनवाडीकडे जाताना आधी कोलठेंबे आणि नंतर नेकलेस धबधबा बघितल्यावर लगेच येतो तो वनराई धबधबा. वनराई नावाप्रमाणेच गर्दवनात असलेला हा निसर्गरम्य धबधबा. मुख्य रस्त्यापासून फक्त दहा ते पंधरा पायऱ्या चढत आपण या धबधब्याच्या गाभाऱ्यात येऊन पोचतो. धबधब्याच्या मागील बाजूस नीरव शांतता प्रदान करणारी ही गुहा आपल्याला आत्मचिंतनास भाग पाडते. येथील पाण्याच्या शुभ्र धवल झोतामुळे होणारा हा रौद्रमंगल कल्लोळ, तुषारांचे वैभव आणि तेथील नीरव शांततेला वेधणारा हा आवाज या सर्वांच्या संगमातून येथे वेगळेच आध्यात्मिक वातावरण निर्माण होते. वनराई धबधब्यानंतर रतनवाडीमधील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या अमृतेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. तर भंडारदऱ्यामधील आमची ही निसर्ग भ्रमंती कशी वाटली नक्की कळवा.